नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेचा पुढचा भाग. कथेकडे वळण्याआधी जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग 29. असेच पुढचे काही दिवस बिझी गेलेत. शुभ्रा आणि आदी हनीमूनहून परत आले होते. त्यांचं लाईफ व्यवस्थित सुरू होतं. अमूचं ट्रेनिंग पण संपलं होतं. CM सोबत मीटिंग होऊन अमू आणि तिच्या टीमला त्यांनी काही दिवसांचा ब्रेक दिला होता. त्या ब्रेकचा उपयोग करून अमूने ट्रेकिंगला जायचं ठरवलं, पण अनोळखी ग्रुपसोबत. आधी तर तिला जाऊ द्यायला कोणीच तयार नव्हतं, पण गोड बोलून थोडं ब्लॅकमेल करून तिने सर्वांना मनवलं. समीर तर तिला जाऊ द्यायला तयारच नव्हता. जायचं आहे तर मी पण सोबत येईल असं त्याने सांगितलं, पण अमूने त्याला पण कसं तरी मनवलंच. इकडे शर्वची पण जायची सर्व तयारी झाली होती. कराचीमध्ये एका बारमध्ये सिंगर म्हणून तो जॉईन होणार होता. जायच्या एक दिवस अगोदर त्याने सर्वांना कॉल केला. हॅलो आदी, कुठं आहेस तू? शर्वने विचारलं. भाई, कसा आहेस असं विचारायचं आहे का तुला? आदीने म्हटलं. नाही, कुठं आहेस हेच विचारलं मी. शर्व, ऑफिसमध्ये आहे. काय म्हणतोस, कसा आहेस तू? आदी म्हणाला. मी ठीक आहे, ते सर्व सोड, अमेया कुठे आहे ते सांग. शर्व जरा रागात म्हणाला. भाई, ते अमू म्हणजे ती न. आदी त त प प करायला लागला. आदी, माझं घरी बोलून झालाय, कळलंय मला अमूबद्दल, पण तू एकटीला कसं जाऊ दिलंस? त्यात कुठं गेली आहे ते पण माहिती नाही आहे कोणाला. याचा काय अर्थ आहे हं? तिची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवून आलो होतो ना, मग ही अशी निभावतो आहे का तू? शर्व चिडून म्हणाला. भाई, सर्वांना काळजी आहे तिची, मला पण. तिच्या प्रत्येक क्षणाची माहिती आहे मला. ती कुठे आहे, काय करते सर्व माहिती आहे मला. ती ज्या ग्रुप्समध्ये गेली आहे त्यात माझी दोन माणसं आहेत, सर्व सेफ आहे, ठीक आहे भाई ती. आदी म्हणाला. आदीचं बोलणं ऐकून शर्व शांत झाला. सॉरी, मी उगाच चिडलो.
शर्व: भाई, मला कळते तुझी काळजी. ती ज्या ठिकाणी आहे तिथे मोबाईलला रेंज आहे. बोलून घे एक वेळा तिच्याशी. आदीने शर्वला म्हटलं. नको, ती ठीक आहे बस, बाकी काय हवं? शर्व म्हणाला. प्लीज भाई, असं नको करूस. तू आज कॉल केलाय, परत कधी करशील काय माहिती. एक वेळा बोलून घे, बरं वाटेल तुला. असा कुठपर्यंत तडमडत राहणार आहेस? आदीने विचारलं. शर्व: आहे ना तिचा नंबर तुझ्याकडे की पाठवू? आदी: नको, आहे माझ्याकडे, शर्वने म्हटलं. ओके, बोल मग, ठेवतो मी, काळजी घे, बाय. आदी म्हणाला. Thanks, तू पण काळजी घे स्वतःची आणि बाकी सर्वांची पण, बाय. शर्वने कॉल कट केला. आदीसोबत बोलून झाल्यावर शर्व काही वेळ शांत बसला. 2-3 वेळा नंबर डायल करून परत कट केला. तो जेवढा तिच्या आठवणींपासून पळायचा प्रयत्न करत होता तेवढाच तिच्यात अजून गुरफटत जात होता. शेवटी तिच्या आठवणीत बावरलेल्या मनाला शांत करत त्याने तिला कॉल लावला. 2 रिंगनंतर तिने कॉल उचलला. Hello, who's there? Naveen number पाहून तिने विचारलं. तो काहीच न बोलता फक्त तिचा आवाज ऐकत होता. तिकडून काहीच रिस्पॉन्स आला नाही म्हणून ती परत म्हणाली, हॅलो, ऐकायला येत नाही आहे की बोलायचं नाही आहे? जर तुम्हाला ऐकायला येत नाही तर कॉल करायलाच नको होता, आणि जर बोलायचं नाही आहे तरी कॉल करायला नको होता. Hello, hello, hello. Amu विनाकारण टाइमपास करत होती. जरा वेळ तिची बडबड ऐकून पण शर्व काही बोलला नाही. शेवटी अमूने वैतागून कॉल कट केला. जरा वेळाने शर्वने परत कॉल केला. बोला, कसली वाट पाहताय? बोलण्याचा मुहूर्त काढलाय का तुम्ही, की मौन व्रत घेतलाय? अहो जिजूंचे भाऊ, बोला की आता, किती भाव खाताय? अमूने म्हटलं. अमेया, शर्वने हाक मारली. हो, मला माहिती आहे, माझं नाव अमेया आहे, पुढे बोला तुम्ही, अमू चिडून म्हणाली. शर्वने एक मोठा श्वास घेतला.
अमेया, तुला राग आला का मी कॉल केला तर? शर्वने विचारलं. अमेया मनातच म्हणाली, बाप रे, साधं बोलायला एवढा वेळ, घाबरलेच मी. प्रपोज करतात की काय असं वाटलं. मूर्ख अमू, ते ऑलरेडी हजबंड आहेत तुझे, ते कशाला प्रपोज करतील? अमेयाने काहीच रिप्लाय न दिल्याने शर्वने तिला हाक मारली. अमेया, आहेस न? शर्व म्हणाला. हो आहे ना, बोला न, काय म्हणत होतास? अमूने विचारलं. अगं मी म्हणत होतो, राग नाही ना आला तुला मी कॉल केला तर? शर्व. राग कशाला येणार? तुम्ही तुमच्या बायकोला कॉल केला ना, मग राग कशाला येईल? अमू म्हणाली. अमूचं बोलणं ऐकून शर्व सुखावला. कुठे आहेस आणि काय करते आहे? शर्व प्रेमाने बोलत होता. मी न ट्रेकिंगला आले आहे, आता मस्त फिरत होतो जरा वेळापूर्वी, आता टाइमपास करतोय, अमूने म्हटलं. माझ्याशी बोलणं टाइमपास आहे का? शर्व म्हणाला. मी कुठं म्हटलं असं? मी तर कॉमन सर्वांचं सांगत होते, बाकी लोक पण टाइमपास करताय ते म्हणाले मी, अमूने सांगितलं. ओके, ओळखीचं सोबत कोणी का नाही आहे? शर्वने विचारलं. असंच कधी कधी अनोळखी लोकांसोबत राहिलेलं चांगलं असतं, छान वाटतं. अमू. कशी आहेस? शर्वने पुन्हा विचारलं. ॲज युज्युअल मस्त, आणि तुम्ही? अमू. मी ठीक आहे, शर्व म्हणाला. ओके, मग ठेवू आता? अमू. का, बोलायचं नाही का माझ्याशी? शर्व म्हणाला. बोलतच तर आहे, झालं ना बोलून म्हणून म्हटलं मी, अमू म्हणाली. शर्व जरा वेळ काहीच बोलला नाही. अमेया, मी आता कॉल कट केल्यानंतर परत कधी बोलू शकेल नाही सांगता येत. पुढचे काही दिवस किंवा कदाचित काही वर्ष माझा काहीच कॉन्टॅक्ट राहणार नाही. तू सांभाळून घेशील ना सर्व? म्हणजे तसं मला खात्री आहेच, तू सर्व व्यवस्थित करशील, शर्व म्हणाला. काही वर्ष म्हणजे? अमू ओरडली. म्हणजे 2 किंवा त्यापेक्षा जास्त पण, शर्वने सांगितलं. अहो, मग इकडे मी एकटी काय करणार? म्हणजे आश्रम वगैरेचं?
अमू मोठ्याने म्हणाली. तू एकटी नाही आहे अमेया, तुझ्यासोबत बाकी सर्व घरचे असणारच आहेत. आणि असंही मी तिथे असणार नाही म्हणूनच तर लग्न केलंय ना तू, मग कसली काळजी करतेय? शर्व म्हणाला. हे बघा, मी असं कधीच म्हटलं नव्हतं की तुम्ही लांब राहावं घरापासून. प्रश्न फक्त माझ्याबद्दलचाच होता म्हणून मी तसं म्हटलेलं. मला माझं लाईफ चेंज करायचं नाही आहे म्हणून. अमू, ओके, काही चेंज होत नाही आहे, शांत हो. मला बस एवढंच सांगायचं आहे की ॲज अ वाईफ मी नसताना तुला घरचे माझ्याविषयी विचारतील, म्हणजे मी इतके दिवस कॉन्टॅक्ट करणार नाही, मग त्यांना माझी काळजी वाटेल आणि मग ते तुला विचारतील तुला माझा कॉल येतो का असं. शर्व म्हणाला. हो, विचारतील कदाचित, अमूने सांगितलं. तेच सांगतोय तुला, तेव्हा तुला सर्वांना सांभाळून घ्यावं लागेल, त्यांना व्यवस्थित समजावं लागेल. मॉम तेव्हा कदाचित पॅनिक होऊ शकते, तर तेव्हा तू तिला सांभाळावं असं मला वाटतं, शर्व अमूला सांगत होता. कळताय मला, मी काळजी घेईल सर्वांची, डोंट वरी, अमूने आश्वासन दिलं. हो, आणि स्वतःची पण. शर्व. हो, अमू म्हणाली. मग? शर्वने म्हटलं. मग काय, काही नाही, अमूही म्हणाली. मला मिस करशील? शर्वने हळूच विचारलं. काय म्हणालात? अमू, काही नाही, काळजी घेशील स्वतःची आणि मी फक्त तुझा आहे हे कायम लक्षात ठेवायचं. मी जर परत आलोच नाही तर तू तुझ्या लाईफमध्ये पुढे जायला मोकळी राहशील, पण माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मात्र तू फक्त आणि फक्त माझी आहेस आणि कायम राहणार, शर्व म्हणाला. ओव्हर पझेसिव्हनेस, अमू हळूच तोंड वाकडं करत म्हणाली. ऐकलं बरं मी आहे, मी पझेसिव्ह तुझ्या बाबतीत आणि तसाच राहणार, शर्व म्हणाला. बाय the way, असं कुठे जाताय की आमच्याशी कॉन्टॅक्ट नाही करू शकणार? अमूने विचारलं. परत आल्यानंतर सांगेल ना, आता नको. शर्व. ओके, आम्ही निघतोय आता, सो मी ठेवू का? अमूने म्हटलं.
ठेव. Take care. Bye. Sharv. Yes, लवकर परत या, मी वाट पाहिल. I will miss you, Amu हळूच म्हणाली. काय? शर्व थोड्या शॉकमध्ये म्हणाला. काही नाही, बाय, म्हणून अमूने कॉल कट केला. अमूचं बोलणं ऐकून शर्वला खूप आनंद झाला. त्याने फक्त उड्या मारायच्या बाकी ठेवल्या होत्या. मी नक्की परत येईल, फक्त तुझ्यासाठी. I love you Amiya, Sharv मोबाईलमध्ये तिच्या फोटोला किस करत म्हणाला. इकडे अमियाने कॉल कट तर केला, पण तिला स्वतःलाच लाजायला होत होतं. ही फिलिंग ती पहिल्यांदाच अनुभवत होती. शर्व तर आधीच तिच्यात गुंतला होता आणि तिच्या त्या शब्दांनी त्याला वेड लागायचं बाकी होतं. खूप खुश होता तो. आता त्याला लवकरात लवकर त्याचं मिशन यशस्वीरित्या कंप्लीट करून अमियाजवळ परत यायचं होतं. दुसऱ्या दिवशी शर्व त्याच्या मिशनवर निघून गेला. असेच काही दिवस निघून गेलेत. अमेया पण ब्रेकनंतर तिच्या आयुष्यात बिझी झाली. कॉलेजसोबत तिचं तिच्या टीमसोबत मिळून ॲक्च्युअल काम सुरू झालं होतं. कॉलेज, आश्रमचं काम आणि सोबत मुंबईवर येणाऱ्या संकटांवर लक्ष ठेवायचं काम, यामध्ये अमू खूप बिझी होती. असेच दिवस जात होते. नुकतीच आधी शुभ्रा आणि शर्व अमूची सेकंड मॅरेज ॲनिव्हर्सरी होऊन गेली होती. अमूने कामाचा बहाणा करत मुद्दामून देशमुख विहारमध्ये जाणं टाळलं होतं, कारण आजकाल तिथं गेलं म्हणजे तिला शर्वची आठवण जास्तच यायची. हॅलो अमू बेटा, किती दिवस झालेत तू घरी आली नाहीस, अवंतिकाने म्हटलं. हो मॉम, थोडी बिझी होते गेले काही दिवस, पण उद्या येणार आहे मी, अमूने अवंतिकाला सांगितलं. हो ये, आणि सकाळीच ये, मी तुझं फेवरेट जेवण बनवून ठेवेल. लवकर येशील हं, मी वाट पाहिल, अवंतिकाने म्हटलं. हो मॉम, अमूही म्हणाली. अवंतिकाने कॉल कट केला तसं अमूने शुभ्राला कॉल केला. हॅलो दी, मी उद्या तिकडे येणार आहे, अमू म्हणाली. ओके, शुभ्रा एवढंच म्हणाली.
दी, काय झालंय? अमू शुभ्राचा आवाज ओळखून म्हणाली. कुठं काय? शुभ्रा. मग माझ्याशी बोलत का नाही आहे? अमूने विचारलं. तुला फरक पडतो का माझ्या बोलण्या न बोलण्याने? शुभ्रा म्हणाली. म्हणजे काय गदी, फरक पडतोच ना. तू किती इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी हे आता सांगावं लागेल का मला? अमू म्हणाली. नको, काही सांगू नको. तू आता मोठी झाली आहे ना, गरज नाही आहे तुला आमची, शुभ्रा म्हणाली. ए दी, तुला राग आलाय ना माझा? सॉरी ना. मी उद्या येणार आहे ना, पूर्ण दिवस तिथेच राहणार आहे. मस्त मज्जा करूया. जिजूंना पण सांग, आपण सर्व सोबत छान टाईम स्पेंड करू, अमू म्हणाली. येणार आहे का खरंच, की मागच्या वेळेसारखं ऐन वेळेवर नकार देशील? शुभ्रा म्हणाली. येईल ना ग बाई, अमूने म्हटलं. ओके, ये मग, आम्ही वाट बघू, शुभ्राने म्हटलं. पूर्ण परिवार अमूचे खूप लाड करायचा. सर्वांची लाडकी झाली होती ती. अमूला शर्वची आठवण यायची, पण ती कधीच कोणाला जाणू द्यायची नाही. देशमुखांकडे जाऊन त्यांच्या सर्वांचीच काळजी घ्यायची. शर्वची कमी पूर्ण करण्याचा नेहमी प्रयत्न करायची, घरी पण आणि आश्रमात पण. या 2 वर्षात अमूने आश्रमाचा चांगलाच कायापालट केला होता. तिथे पण सर्व व्यवस्थित सुरू होतं. गेल्या 2 वर्षात शर्वने कोणाशीच कॉन्टॅक्ट केला नव्हता. कोणी समोर बोलायचं नाही, पण सर्वांना काळजी लागून राहिली होती. अमू समोर सर्व आनंदाने राहायचे, पण ती नसताना मात्र सर्वांचे चेहरे उतरलेले असत. समीर आणि मित्तल कायम तिला हसवत राहायचे. दुसरीकडे, डॉक्टर प्लीज इनको देखिए, ये हमारे बहुत ही खास है. क्या हुआ है इनको? डॉक्टरने विचारलं. इनको गोली लगी थी. गोली तो निकाल चुके हैं हम, लेकिन ये कुछ रिस्पॉन्स नहीं कर रहे, अभी भी बेहोश है. प्लीज़ चेक कीजिए ना. इनकी हालत काफ़ी ख़राब है. इनको किसी बड़े हॉस्पिटल में शिफ्ट करना होगा. अगले 24 घंटों में अगर इनको होश नहीं आया तो ये कोमा में जा सकते हैं. इनका इलाज यहाँ पर नहीं हो सकता. आप जल्दी इनको शिफ्ट कर लो. डॉक्टरचं बोलणं ऐकून त्याने कोणाला तरी कॉल केला. पटापट यंत्रणा हलवल्या गेल्यात आणि पहाटेच्या वेळी एक ॲम्ब्युलन्स एअरपोर्टवरून हॉस्पिटलमध्ये सायरन वाजवत निघाली.
ती ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलमध्ये पोहोचली तसं डॉक्टरांची धावपळ सुरू झाली. पेशंटला लगेच ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर काही आर्मीचे लोक टेन्शनमध्ये उभे होते. मेजर राम चौधरी घाईघाईतच तिथे आलेत. बॉईज, कैसी तबीयत है अभी कैप्टन शर्व की? मेजर राम: बता नहीं सकते सर, अभी डॉक्टर बाहर नहीं आए. विक्रम: बाकी सब ठीक है ना captain Vikram? Major: Yes sir. वैसे सर, कैप्टन शर्व की फैमिली को इन्फॉर्म करना होगा ना? विक्रमने विचारलं. अभी नहीं कैप्टन, पहले शर्व को ठीक हो जाने दो. उसके पास जो इन्फो है मिशन की, वो किसी दूसरे के हाथ नहीं लगनी चाहिए. यहाँ की सिक्योरिटी बढ़ाओ. कैप्टन शर्व जल्द से जल्द ठीक होने चाहिए. मेजर: यस सर. डॉक्टर आ गए. Vikram: Hello doctor, myself Major Ram Chaudhary. Patient की हालत कैसी है? मेजर: वैसे तो आउट ऑफ डेंजर है, उनका ऑपरेशन भी सक्सेसफुल रहा, लेकिन वो कोमा में जा चुके हैं. बाकी जब वो होश में आ जाएंगे उसके बाद ही बता सकते हैं. डॉक्टर: ओह नो, तो वो कब तक ठीक हो सकते हैं? मेजर: कुछ कहा नहीं जा सकता. Doctor: Okay, thank you doctor. मेजरने म्हटलं. सर, अब क्या करेंगे हम? विक्रम: कुछ नहीं, कैप्टन शर्व ठीक होने की राह देखेंगे बस. मेजर म्हणालेत. काय झालं शर्वला? होईल का तो ठीक? जाणून घ्यायला आवडेल ना तुम्हाला? मग पुढच्या भागाची वाट पहा. पुढचा भाग लवकरच येईल. कथा आवडत असल्यास लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.